कीर्तनाकडे वळतो बरे का. मला वाटतं 2001 साली की 2003 साली धडकन नावाचा एक पिक्चर आला होता. तुम्हाला गाणं एखादं येत असेल त्यातलं आहे, धडकन पिक्चर आला होता मागे पुढे त्याच काळामध्ये. ज्या दिवशी पिक्चर आला त्यानंतर भयंकर चालला आणि चालत असताना आमच्याच गणपतीमध्ये व्हिडिओवर तो पिक्चर ठेवला बरं का. कधी? व्हिडिओवर गणपतीमध्ये. आणि त्याची वेळ होती संध्याकाळी 10 वाजता आरती झाल्यानंतर. मग धडकन पिक्चर बघायचाच असं आम्ही दोन चार मित्रांनी ठरवलं. म्हणलं एवढा आलाय, कधी जायचं श्रीराम टाकीला अकलूजला, कधी जायचं तारा टाकीला बारामतीला, त्याच्यापेक्षा आपण व्हिडिओवर आपल्या घरी आपल्या दारात हा पिक्चर बघायचा. आणि नेमकं त्याच दिवशी कोळेकर महाराजांचं कीर्तन आमच्याच गावामध्ये एका वास्तुशांतीच्या निमित्तानं होतं आणि त्या निमित्तानं आम्ही दोन मित्र त्या कीर्तनासाठी गेलो. योगायोगाने कीर्तनाला वेळ झाला, 9:45 झाले तरी कीर्तन सुरू होईना, 10 वाजत आले. आणि म्हणून मित्राला असं वाटलं, अजित आज काही कीर्तन सुरू होत नाही, आता आपण आपला मार्ग बदलू. म्हणला आता कीर्तन सोयी सुरू होईपर्यंत, टाळ वाजेपर्यंत, पांडुरंगा करू प्रथम नमन पर्यंत, तिथनं सुरुवात झाली बरं का लेट यायला, पांडुरंगा करू प्रथम नमन पर्यंत आपण म्हणले मित्राच्या घरी जाऊन बसू आणि मग आपण कीर्तनाला जाऊ. कीर्तनाला जाण्यासाठी, त्या मित्राकडे जाण्यासाठी आपण एका रस्त्याला आलो आणि रस्त्याला आल्यानंतर आणखी थोडं थोडंसं थोडं थोडंसं गावाच्या दिशेने चालायला लागलो. मला कळत होतं मित्र मला गावाच्या दिशेने नेतोय. मी त्याला विचारले, अरे असं का, कीर्तन ऐकायचंय ना? मग काही अंतर चालल्यानंतर कीर्तन पण इकडे तेवढंच राहिलं, गाव पण इकडे तेवढंच राहिलं. आणि तेवढंच राहिल्यानंतर त्याला विचारलं, खरं सांग, कीर्तन ऐकायचंय का धडकन बघायचं आहे? मला गावाकडे का नेतोय? मला कीर्तन ऐकायचंय. ते म्हणलं, अजित असं ना तसं कीर्तनाला उशीर झालाय, आता आपण असं करू, कधी नव्हे तो आपल्या जवळ, आपल्या घराजवळ व्हिडिओवर पिक्चर आहे, गाजलेलं पिक्चर आहे, चल आपण जाऊ बघू. मी म्हणलं आता तू म्हणतो तर खरं, चल गावाकडे. आणि गावाकडे जाता जाता गावाच्या तिकाटण्यावर जवळ आलो, चौकात आलो, पिक्चर आणखी काही दोन चार कासऱ्यावर राहिला आणि त्याला सांगितलं, थांब, मला तू कीर्तनातनं घेऊन आलास, आता आपण पिक्चरला जाणार, मग तुला मला एक गोष्ट तरी सांगू दे ना. म्हटलं काय सांगायचं सांग म्हटलं, पण पिक्चर बघू. म्हटलं असं आहे की नामदेव महाराजांचं वचन आहे, नामदेव महाराजांचा अभंग आहे, काय ताकही पांढरे आणि दूधही पांढरे आणि चवी जेवणारे जाणताती. ताकही पांढरे, दूधही पांढरे आणि चवी जेवणारे जाणताती. एवढं जरी तुला कळलं तरी बस. म्हणला, निदान थोडंसं फोडून सांग की, फोडून, थोडंसं फोडून सांग म्हणला. मग मी त्याला सांगितलं, दूध दिसायला कसं असतं? पांढरं असतं. ताक दिसायला कसं असतं? पांढरं असतं. पण खाणाराला कळतं, दूध अमृतासारखं गोड आहे आणि ताक बटबटीत आंबट आहे. बरोबर आहे का? तसं कळणाराला कळलं पाहिजे कीर्तन म्हणजे काय. त्या दिवशी ना आम्ही कीर्तन ऐकलं, ना आम्ही पिक्चर बघितला, पण ठरवलं, जिकडे चांगलं आहे तिकडे पाय वळले पाहिजेत, जिकडे चांगलं आहे तिकडे आपलं मन वळलं पाहिजे आणि जिकडे चांगलं आहे तिकडे आपण सहकुटुंब गेलं पाहिजे. विठाला विठाला. जीवनातली उदाहरणं सुद्धा साधीच असतात, पण त्यातनं सुद्धा आपल्याला शिकता येतं. लहान मुलांकडून सुद्धा शिकता येतं. म्हणून तर इंग्लिशमध्ये म्हण आहे, "Child is the father of man." लहान मुलं ही आपले बाप असतात. Child is the father of man. माणसाचा बाप लहान मुलं आहेत बरं का. लहान मुलाला जे समजतं, लहान मुलांना जे अवगत करता येतं, लहान मुलांना जे शिकता येतं, लहान मुलांना जे बोलता येतं, लहान मुलांना जे कळतं, ते माणसाला सुद्धा कळत नाही. आणि म्हणून कळण्यासाठी माणसाने सुद्धा आपल्या दैनंदिन जीवनातले दृष्टांत नीटनेटके अभ्यासले पाहिजेत. आणि ते अभ्यासण्याचा योग्य मार्ग कोणता असेल तर तुकोबारायांची गाथा. गाथेमध्ये रामायण नाही, गाथेमध्ये महाभारत नाही, गाथेमध्ये पुराण नाही, गाथेमध्ये वेद नाही, गाथेमध्ये शास्त्र नाही, तर गाथेमध्ये फक्त एकच आहे, तुम्हाला आम्हाला रोज आलेला अनुभव गाथेमध्ये. तुम्हाला आम्हाला रोज आलेला अनुभव गाथेमध्ये आहे, म्हणून गाथा वाचत चला. विठ्ठला. अनुभव आले अंगा, तो या जगा देत असे.